हम्म एक नंबर.
जाऊ त्या सगळ्या.
पेटू दे पेटू दे, आता पेटल आरामात, त्याचा टेन्शन नाही. Hello guys, welcome to my new vlog. आणि आजचा प्लॅन, आम्ही इकडे गावाला आलोय, तर आज आमच्या बारके भावाच्या बड्डे निमित्त पोपटी बनवायचा प्लॅन केला आम्ही. तर आता सगळं सामान घेऊन शेतावर चाललोय. तर आणि हे बघा एक मडका म्हणजे रांजण आणले आणि चिकन याच्यातच मॅरिनेट करून घेतलंय. बाकी आम्ही आता निघ बाकी आम्ही आता निघतो शेतावर. तर चला तर मित्रांनो, आम्ही शेतावर चाललोय. हे बघा सगळं सामान घेऊन, मडका आहे, चिकन बिकन सगळं सामान घेऊन शेतावर चाललोय. हे बघा अजून लांब आहे थोडा. तर हॅलो मित्रांनो, आम्ही आता शेतावर पोहोचलोय आणि वरती चाललोय. आज तुम्हाला दाखवलं होतं ना ब्लॉग मध्ये, घराच्या तिथंच करणार आहेत आम्ही वरती. हे बघा सगळं सामान घेऊन चाललोय. याच्या हातात हे एक रांजण म्हणजे तेच मडका आहे तो, आणि चिकन मॅरिनेट केलाय त्याच्यात. आणि मी वालाच्या शेंगा आणि या केलीची पानं घेऊन चाललोय. म्हणजे केलीच्या पानामध्ये आम्ही पॅक करून चिकन त्याच्यात टाकणार आहेत. तर चला पुढच्या प्रोसेसमध्ये भेटू. बघा इकडं पाला पालाच आहे मित्रांनो. रात्र तर म्हणजे आता सात वाजत आलेत. हा हा तोच पाला. आणि बघा आम्ही पाला तो घेतोय, म्हणजे तो पाला टाकायला लागतो त्याच्यात. आता त्याला तुमच्याकडे काय बोलतात, आमचे काय रे बोलतात त्याला, हा भुरालीचा पाला, भुरालीचा पाला बोलते त्याला. तो आपल्याला त्याच्यात टाकायला लागतो माठामध्ये, मडक्यात, कशात ज्या पण तुम्ही वापराल त्याच्यात. आणि मग त्याच्यावरती चिकन, शेंगा, अंडी वगैरे टाकायची. तर चला ते जमा करतो, बाकी तिकडे भेटतो मग. आम्ही अंडीच आणली नव्हती, जेव्हा आत्ता अंडी घेऊन आलाय.
याला धुवून घेऊ का पाला?
हा धुवून घे त्याला. आता आपण पाला टाकतो, म्हणजे खालीला पाल्याचा थर टाकायचा. जेवढा तुम्हाला पाला टाकते ना तेवढा टाकायचा हा बुराळीचा पाला. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, चिकन, शेंगा यांचा एक एक थर टाकत घ्यायचे. मॅरिनेट झाला ना रे तो.
हा
मित्रांनो आम्ही चिकन मॅरिनेट करून ठेवला होता दुपारीच, आणि आता तो आम्ही डायरेक्ट पाल्यात नव्हता टाकायचा, म्हणून आम्ही केल्याच्या पाण्यात टाकतोय. असं मॅरिनेट करून ठेवू.
त्याच्यात आता आपण अंड्याचा थर देणार आहेत. तर कश किती अंडे टाकू न काय, हे झाले एक,
पंधरा टाक.
दोन, तीन. मित्रांनो फायनली सगळं पॅक केलाय. आता पाला फक्त टाकून त्याला तोंड आहे ना पूर्ण मडका पॅक करून घेतोय आणि मग आपण ते जाळायला घेऊ. हा, तर आपण अशा विटा लावून घेणार आहेत, म्हणजे कसं खालून पण आग आणि खालून आग जाऊन पूर्ण ते शिजला पाहिजे. आणि हे बघा काड्या कशा लावल्यात, खाली ते पाला पडायला नाही पाहिजे म्हणून आम्ही काड्या पण अशा लावल्या टाईट एकदम पॅक. इकडं हे बघा असा मडका आहे ना तो उलटा करून ठेवायचा.
थांब ना जरा दोन मिनिट.
आणि एक पेटवासाठी आधी गवत लावतो, नंतर त्याच्यावरून सगळ्या चार बाजून फाट्या लावून घेतो. म्हणजे कसं आपली पोटी पूर्ण शिजली पाहिजे, बाकी काही टेन्शन नाही.
लावते सगळे.
फाट्या रचून घेऊ आपण. आता पोपटी पेटवायची वेळ झाली. पेट लवकर, त्याची चार बाजून पेटव. हा पेटू दे पेटू दे, आता पेटल आरामात, त्याचा टेन्शन नाही. हे बघा चालू आहे पेटायचा. आम्ही गवतावरच पेटवायला घेतलोय. हे बघा विजवाला राहिलंय, बाकी कुठं इनवा लागायला नको म्हणून तयारीत राहिली इजवाला. हे बघा आजूबाजूला सगळीकडे गवत आहे, म्हणजे सगळं वाढलेलंच गवत आहे. थोडासा जरी उडला इकडे तिकडं. मित्रांनो तुम्ही पोपटी बनवायला घेतले आणि आतमध्ये आपण अंडी टाकतो माहिती आहे, पण त्याच्या वरती अंडी कधी ट्राय केलाय? केला का तुम्ही ट्राय? तुम्ही नसेल केला पण आम्ही ट्राय केलाय. नवीन एक युनिक कन्सेप्ट आहे. हे बघा अंडा इथं ठेवलाय, किती मिनिटं शिजतो बघू दे.
पर मारताय फोडशील.
<laughs> काय नाही होईल
मडका तापला असेल ना, त्याच्या गरमीमुळेच तो शिजेल.
मग काय, बरोबर. पेटल आता, पेटल पेटल पेटल, राहू दे राहू दे. तर मित्रांनो जवळजवळ काहीतरी एक तास झालाय आम्हाला पेटवता पेटवता, म्हणजे चालूच आहे आग. आणि फायनली पूर्ण फाट्या जळून जा गेल्यात आणि एक तास तर झालाय. तर आता झालंय बघू, आता ते सगळं काढल्यानंतर समजेल. आता आम्ही हळूहळू काढायला घेतोय. ओके उचल. वा, आता एक शंकर आता वत आता वत आता वत इथं आता. हो वा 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 वा, एक नंबर, एक नंबर झाले.
झालं ना बघू आतमध्ये.
वा, आम्ही केलेच्या पानामध्ये चिकन टाकलं होतं हे बघा, ती केलेची पानं अशी. मित्रांनो चिकन झालाय लाजवाब. बघता इथं समोर आम्ही सगळे काढले, तर दोघं बसले, बाकी सगळं घरी घेणार आम्ही, पण थोडा जस्ट टेस्ट साठी काढलाय. एक नंबर झाले, एक नंबर. मित्रांनो आपण मागच्या ब्लॉग मध्ये पत्र्याच्या डब्यात केली होती चिकन पोपटी, पण तुम्ही मडक्यात म्हणजे मातीच्या भांड्यात कराल त्याची चवच वेगळी, एक नंबर टेस्ट होते. आणि चिकन बघा कसा रोस्ट झालाय, एक नंबर रोस्ट झालाय बघा. हम्म, एक नंबर. तर मित्रांनो आमची पोपटी पण झाली, सगळं आता खाऊन पण झालंय आणि आम्ही आता निघतोय घरी. आता शेतावर होतोय बघा, घरीच निघतोय. तर तुम्हाला एकदा सांगतोय की तुम्ही पोपटी एकदा बनवाच, टेस्ट आहे ना पोपटीची. म्हणजे चिकन आपण रोज खातो, पण जे ह्या पद्धतीत बनवतो ना, हा पोट भरलं, या पद्धतीत बनवतो ना, एक नंबर टेस्ट लागते चिकनची. काहीतरी वेगळा ट्राय करून बघायला पाहिजे. तर मी काय तुम्हाला असं नाही सांगणार की ही अशी रेसिपी करा, हे मसाला ते मसाले, तुम्हाला पाहिजे तसा मसाल्यामध्ये तुम्ही मॅरिनेट करा चिकन. आणि फक्त काय शेंगा वगैरे दुसरं काय पण टाका, अंडी टाका आणि मडक्यात टाका किंवा पत्र्याच्या डब्यात टाका आणि एकदा पे पेटून द्या आजूबाजूने आणि अर्धा एक तास थांबायचं, झाली पोपटी, एन्जॉय करायचं.
तर चला आता आमचं सगळं आटोपलंय, आम्ही आता निघतो इकडनं आणि हा व्लॉग मी इथे संपवतोय. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक शेअर कमेंट सगळं करा. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Tata and bye bye.